नमस्कार, मी भारती शिंदे. प्रबोधन दिशा न्यूजमध्ये आपले स्वागत. नव्या युगाची नवी दिशा देणारी प्रबोधन दिशा न्यूज.
नमस्कार सर्वांना, शुभ सकाळ. आज सोमवार. सर्व समाजातील लोक आनंदित आणि आरोग्यमय असली पाहिजे. आपल्या संतांनी पण मागणं मागितलं आहे, सर्वत्र सुखिनः सन्तु. प्रत्येक व्यक्ती सुखी आणि आनंदित असला पाहिजे. वक्त से लड़कर जो अपनी तकदीर बदल दे, इंसान वही जो हाथों की लकीर बदल दे. कल क्या होगा कभी न सोचो यारो, क्या पता वक्त खुद अपनी तस्वीर बदल दे. खरोखरच या हातामध्ये ज्यावेळेला आपण काम करतो, या हातामध्ये सरस्वती आहे, या हातामध्ये लक्ष्मी आहे. जी सरस्वती आपण विद्या आत्मसात करतो, ती व्यक्ती वकील, डॉक्टर, इंजिनियर, MPS अधिकारी, UPS अधिकारी अशा हुद्द्यावर पोचल्यानंतर, त्या खुर्चीवर बसल्यानंतर त्या विद्येची ज्याला जाण असते, तो व्यक्ती ह्या जीवनामध्ये सुखी. त्याचप्रमाणे जी लक्ष्मी मिळाल्यानंतर त्या लक्ष्मीचा चांगल्या प्रकारे उपयोग, समाजाच्यासाठी उपयोग, त्याप्रमाणे आपल्या उद्योजक टाटा, बिर्ला यांना जी भगवंतानी लक्ष्मी दिली, त्या लक्ष्मीचा उपयोग समाजासाठी जास्त जास्त करण्याचा प्रयत्न केला. म्हणून भगवंतानी त्यांना 10 रुपये मागितल्यानंतर 100 रुपये भगवंत देत असेल, कारण भगवंताला माहिती आहे की ही व्यक्ती आहे, ह्या व्यक्तीला जर आपण लक्ष्मी दिली तर ती व्यक्ती समाजासाठी आडल्या नाडल्याला त्यांच्यामध्ये भगवंत बघून समाजाचं काम करील. अनंत असते कमलावर्णे, देता किती घेशील दो कराने, परंतु नेता तितका तेव्हा किती रक्षिशी दो कराने. भगवंत सांगतो, परशुरामा, मी तुला लक्ष्मी देईन आणि त्या लक्ष्मीचा जर चांगला उपयोग झाला नाही, त्यावेळेला परत भगवंत सांगतात, परंतु नेता तितका तेव्हा किती रक्षिशी दो कराने. जेव्हा मी घेऊन जाईन त्यावेळेला कुणीच अडवू शकत नाही. ज्या वेळेला आपल्याकडे संकट येतो, एखादा वेळे एक मुलगा आपला ॲक्सिडेंट होतो किंवा बिल्डिंगचा स्लॅब पडतो किंवा आपल्या घरातला नोकर पैसे घेऊन जातो, त्यावेळेला आपण समजायचं की आपली लक्ष्मी चांगल्या ठिकाणी लावली नाही. मुखम पवित्रम यदि नाम नामे, हस्तम पवित्रम यदि पुण्यदानम, चरणम पवित्रम यदि तीर्थयात्रा, हृदयम पवित्रम यदि ब्रह्मज्ञानम. खरोखरच जे हस्त आहे, हस्तकमल, त्यामध्ये आपल्याला दान करताना या हाताचा दुसऱ्या हाताला कळता कामा नये, त्याचं नाव म्हणजे दान. आज.